आज आपण एक वेगळी भाजी करूया. साधारणपणे आपण लाल भोपळा आणतो, त्याची सालं आपण टाकून देतो. ती टाकून न देता अशा प्रकारे ती चिरून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची. अर्धा वाटी डाळ घेतलेला आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून त्याच्यात पाणी घालून एक 15 ते 20 मिनिटं ती भिजवून ठेवायची. डाळ भिजली की जे पाण्यात घातलेली सालं होती ती काढून घ्यायची. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि हळदीची मस्तपैकी फोडणी करून घेतली आणि त्याच्यामध्ये आता आपण हे चिरलेले जी सालं होती ती घालून घ्यायची. सालं थोडी एक मिनिटभर परतवून घ्यायची आणि डाळीतलं पाणी काढून टाकून ती डाळही घालून घ्यायची. पुन्हा एखाद मिनिट हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि आपण मीठ घालूया, साधारण 1 टीस्पून, तिखट आपल्या आवडीप्रमाणे आणि गरम मसाला असं घालून पुन्हा एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून झाकणावर पाणी टाकून आपण हे शिजवणार आहोत. झाकणावर पाणी ठेवलं की त्याचे वाफ होते आणि वाफेच्या पाण्यावर भाजी शिजायला मदत होते. त्याचबरोबर आता हे ताटलीतलं पाणी गरम झालेलं आहे तर ते गरम पाणी आपण घालून घेऊया. पाट थोडी कडक असते त्याच्यामुळे शिजायला ह्याला थोडासा वेळ लागतो, तरीसुद्धा एक 5 ते 7 मिनिटात ही भाजी तयार होते. दुसरी एक छान सणसणीत वाफ आलेली आहे आणि ही भाजी आता शिजलेली आहे. तेव्हा आता गॅस बंद करूया आणि शेवटी आपण याला कोथिंबीर घालूया. ही जी आहे भोपळ्याची पाठ आहे त्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स, मिनरल्स, त्याचबरोबर फायबरसुद्धा असतं आणि प्रोटीनसुद्धा असतं. त्याच्यामुळे अशी ही उपयुक्त पाठ फेकून न देता आपण त्याची अशी भाजी करून खाल्ली तर आपल्याला त्याच्यातले न्यूट्रियंट्स मिळायला मदत होते. तेव्हा ही भाजी नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच विविध recipes बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.